महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर्वप्रथम भारत मातेला विनम्र अभिवादन आणि आपण सर्व मोठ्या संख्येने इथे जमलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. परिवर्तन महाशक्ती म्हणजे तिसरी आघाडी आणि प्रहारच्या वतीनं औरंगाबाद मध्यमध्ये बच्चू कडू साहेब आणि युवराज छत्रपती संभाजीराजे राजे, त्याचप्रमाणे राजू शेट्टी साहेब यांच्या माध्यमातून एक सुशिक्षित उमेदवार औरंगाबाद मध्यमध्ये देण्यात आलेले आहेत. ते म्हणजे डॉक्टर प्रमोद दुथडे सर यांचा अनुक्रमांक आठ आहे, निशाणी बॅट आहे. सांगायचं म्हणजे आम्ही आत्तापर्यंत बारा परिवर्तन पदयात्रा काढल्या, जवळपास चाळीस वार्डामध्ये फिरलो. त्यामध्ये आम्हाला सत्ताधारी आमदाराच्या विरोधामध्ये अत्यंत तगडा प्रतिसाद मिळालेला आहे आणि सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते ऐरणी ऐरणीवर आलेले आहेत. त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेले आहे. सांगायचं हेच आहे की तिसऱ्या आघाडीला कुठंतरी आपल्या मीडियाच्या माध्यमातून दाखवल्या जात नाही. त्याचप्रमाणे आपण आम्हाला सहकार्य करावं. शहराला एक नवीन पर्याय देण्याच्या हेतूनं या तिसऱ्या आघाडीची जी स्थापना झालेली आहे त्यामध्ये आम्ही अत्यंत प्रचारामध्ये पुढे आहोत. ही लोकांपर्यंत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातल्या दिग्गज दिग्गज नेत्यांना ज्या मराठा आंदोलकानं घाम सोडलेला आहे त्यांच्या बोलण्याच्या शैलीतून असे मराठा आंदोलक श्री रमेश पाटील यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. छत्रपती संभाजीराजे आणि बच्चू कडू साहेब यांच्या शब्दाला किंमत देऊन त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला. त्याचप्रमाणे विविध संघटनांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. मी डॉक्टर प्रमोद मोतीराव दुथडे, एकशे सहा सेंट्रल औरंगाबाद विधानसभेमध्ये परिवर्तन महाशक्ती प्रहार जनशक्तीचा उमेदवार आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील तीस वर्षापासून माझं हॉस्पिटल मार्फत मी अल्प दरात रुग्णांची सेवा करतो व मला गरीब रुग्णांची सेवा करायला अत्यंत आवडते. मला या कालावधीमध्ये फार लोकांचं प्रेम मिळालं आणि माझ्या मनात पण इच्छा जागली, आपण त्यांना एक सामाजिक हेतूने त्यांची सेवा करण्यासाठी मी या पक्षामध्ये येऊन आपल्यासमोर उमेदवार म्हणून उभा आहे. मागील दहा वर्ष दहा महिने दहा दिवसापासून आमच्या बारा बारा रॅली झाल्या. आम्हाला जनसामान्य माणसांचं फार प्रतिसाद मिळालेला आहे. त्यांचे प्रश्न जे पंचवीस वर्षापासून होते तसेच प्रश्न आहेत. त्या प्रश्न सोडण्यासाठी ते आमच्या आमच्या पाठीमागे आहेत व या येणाऱ्या निवडणूकमध्ये ते आमच्या सोबत राहून एक मला जनसामान्याचा उमेदवार म्हणून संबोधित आहे. आपल्याला नम्र विनंती आहे की आमची जी महाशक्ती आघाडी आहे, जे परिवर्तनवादी आहे, आम्ही सर्व बहुजन मिळून एक परिवर्तन घडवू इच्छितो. महाराष्ट्रातील प्रस्थापित गुप्तांचे दुकानदारी बंद करण्यासाठी ही आघाडी स्थापन केलेली आहे. आमच्या आघाडीमध्ये चळवळीतले नेते, जे जमिनीवरचे नेते आहेत, जे गरीब, दुर्लक्षित, वंचित लोकांसाठी काम करणारे आणि दिव्यांगांसाठी काम करणारे आमचे माननीय बच्चू कडू, माननीय राजू शेट्टी सर, माननीय छत्रपती संभाजीराजे हे तिघं मिळून एक वर्जमुक्त करून हे ती तिसऱ्या तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील दहा वर्षापासून कसं गलिच्छ राजकारण होत आहे. एक सुसंस्कृत सुसंस्कृत महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी व संविधानाला चांगलं लागू करण्यासाठी, गरीब लोकांचे जे प्रश्न आहेत, दुर्लक्षित प्रश्न आहेत, त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी आमच्या हे महाशक्ती उभी राहिलेली आहे. व आपल्या सर्वांच्या मार्फत मी आमच्या मतदार बंधूंना एवढंच नम्र विनंती करतो की येणाऱ्या पाच वर्षात मला एक आपल्या सेवा करायची संधी द्या. मी त्या संधीचं सोनं करून आपले जे प्रश्न मार्गी लागले नाही, हे मूळ प्रश्न तर आमचे पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, तसेच आमचे शेतमजूर त्यांचा प्रश्न आहे, नंतर कामगारांचा प्रश्न आहे, कंत्राटी कामगार आहे, हे सर्व आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे की येणाऱ्या जर आम्ही निवडून आलो किंवा आमची सत्ता स्थापन झाली तर आम्ही कंत्राटी कामगार जे आहेत त्यांची आम्ही पूर्ण सरकारी सेवेमध्ये सर्व पूर्ण करू. तसेच पाण्याचा जो प्रश्न आहे, जो चाळीस किलोमीटर दूर आपला एक मोठं जायकवाडी धरण आहे, त्याची जी बावीस ट्रिलियन लिटर पाणी आहे, पण ते पाणी आपले जे प्रतिनिधी होते मागील सत्तेमध्ये जे आमचे आमदार खासदार होते ते आपल्या औरंगाबादवासियांना दररोज किंवा एक दोन दिवस आठ देऊ शकत नाही. ते आठ पंधरा दिवसानंतर पाणी येतात. त्यामुळे लोक त्रस्त होऊन त्या या लोकांपासून सुटका करण्यासाठी आमच्या पाठीमागे उभे आहेत. काही प्रश्न असतील तर आपण विचारू.
पाटील.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. विषय असा आहे की आम्ही एक विचार केलेला आहे की बच्चू भाऊ जे म्हणाले की कुणबी हाच मराठा आहे, मराठा हाच कुणबी, बच्चू भाऊची ही भूमिका, त्यानंतर छत्रपती संभाजी राजेंची भूमिका, याच्यामुळे आम्ही यांना पाठिंबा देत आहे. आणि विशेष म्हणजे बघा तुम्ही, कोणी आपले शरद पवार साहेब म्हणतात मी स्वतः जाणता राजा आहे, स्वतः जाणता राजा असेल ना मग स्वतःच्या परिवाराच्या सदस्य द्यायचं तर त्यांनी तिथं एखादा धनगर समाजाचा कॅन्डिडेट द्यायचा असता किंवा इतर समाजाचा कोणते द्यायला पाहिजे होता. आणि आपण किती वर्ष बघतो की तेच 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 लोक येत आहे. आज शहराची अशी अवस्था आहे की शहरात स्वच्छता पुरवली आहे. आज मोठमोठ्या जयंत्या दिसतात शहरामध्ये, कितीतरी बघा दिवाळीची शॉपिंगला लोकांना अक्षरशः आहे ना, तुम्हाला सांगतो की टॉयलेट नाही आहे. ठीक आहे, माणूस तरी कुठेतरी कुत्र्यासारखे टांगडी वरती करून कुठेतरी चालण्याचं साईडला, पण मला सांगा आई बहिणीला किती त्रास होता या गोष्टीचा. या नेत्यांच्या याचं भान नाही आहे, कोणी दारूवाला, कोणी पाणीवाला, कोणी कायवाला, पण याच्या त्यांच्या यांनी स्वतःच्या याच्यात बिझी आहे. कोणते सामान्य लोकांचा विचार करत नाही. आज तुम्ही बघा, मी म्हणतो की पूर्ण नाल्यावर बिल्डिंग बनलेले आहे, त्याचं पाणी अक्षरशः सामान्य लोकांच्या घरात जातं तरी कोणाला लक्ष नाही. आणि राजकीय यांना पैशाच्या जोरावर इतकी माज आलेला आहे, यांना असं वाटतं की पैशाच्या जोरावर हे काही करू शकतात. आणि आपण सर्वसामान्य लोकांचे लोकांना जागरूक करण्यासाठी आणि सर्वसामान्य समस्या दूर करण्यासाठी आम्ही यांना पाठिंबा देत आहे. महत्वाचं म्हणजे सर हे सुशिक्षित आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. बाकी लोक मला आता काही काही अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की बाबा निवडून द्यायचं तर चांगलाच उमेदवार पाहिजे. मला सिल्लोडहून इकडून तिकडून इतके फोन येतात, म्हणजे I S अधिकारी, ते म्हणते की चौथी चौथी पास जे आहेत नेते आम्हाला उपाशी मारायला लावतात, टाईट मारतात म्हणे आम्हाला, तुला काम तुम्ही करणार आपण सत्ता इतकं काम झालेले लोक काय सांगू तुम्हाला की ते प्रत्येक समाजाचा माणूस म्हणतो की त्यांनी पडाव पडावं आणि आम्ही तिथेही आम्ही पाठिंबा देणार आहे. विशेष म्हणजे कसं माहिती आहे का, तिथं एक पठाण पठाण कुटुंबीय त्यांची जमीन हडप करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथे जरी अशा माळी समाजाचे असेल किंवा इतर समाजाचे, म्हणजे आपण सत्तांचा इतका त्रास आहे त्यांच्यापासून की विषय विचारूच नका. पूर्वमध्ये पण चालू चालू विषय पूर्वची भूमिका आम्ही उद्या परवा घेणार आहे की नेमकं काय करायचं. पण आज आम्ही सरांना माध्यमातून त्यांना पाठिंबा देत आहोत. आणि फक्त एवढं की सरांनी म्हणजे स्वतःचं अस्तित्व भरपूर आहे, पण समाजासाठी खूप काही करता येईल आणि हे सर्वात महत्वाचं आहे. आणि आज आम्ही सरांच्या पाठीमागे आहोत आणि आम्ही उद्यापासून एक मोठी रॅली काढणार आहे सरांसाठी. ती इतकी मोठी काढणार आहे की शहराचे भरपूर लोक येतील आणि त्यावेळेस शहराचा हा विजय निश्चित होईल एवढं मी सांगतो शब्द सांगू शकतो.
पाटील, मला एक सांगा की तुम्ही जरांगे पा जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं की चुपचाप जायचं, मतदान करायचं, मतदान होऊन घरी यायचं. तुम्ही जरांगे पाटलाच्या समर्थनात तुम्ही भेटी त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, मग तुमच्या इकडे पाट
नाही ठीक आहे ना, मी जरांगे पाटील समर्थक आहे, पण बघा ही माझी एकट्याची भूमिका आहे, जरांगे पाटलाची नाही. म्हणजे बार बार आम्ही त्यांना मतदान करायचं त्याच्या लोकांना. आता मला सांगा, उद्धव आम्ही कोणाला करायचं सांगा मला, आम्ही इथं कन्फ्युज आहे. दोघांनी तिला मुख्यमंत्री दुसरे होते जे एक मराठा विरोधी आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना कोणाला मतदान करायची इच्छा नाही आमची.
हम्म.
यासाठी आमची भूमिका पाहिजे. आम्ही छत्रपती संभाजीराजे बच्चू कडूच्या पाठीमागे आहे.
ही ही ब- तुमची भूमिका वैयक्तिक ही समजा.
हो, माझी वैयक्तिक भूमिका आहे.
डॉक्टर साहेब, प्रचाराच्या प्रचार संपायला दोन दिवस बाकी आहे. आपण तिसऱ्या आघाडीचे उमेदवार आहे. तुमच्या प्रचारासाठी तिसऱ्या आघाडीचे कोणी स्टार प्रचारक वगैरे कोणी आलेलं नाही. दोन दिवसात येण्याची काही शक्यता आहे का? काय
स्टार प्रचारक आमचे दिव्यांग बांधव आहेत, ते आमच्यासोबत रोज फिरत आहेत. ते त्यांचं कसं आहे की त्यांचं त्यांचं शेड्यूल ठरलेलं आहे, परंतु आमच्यासाठी जो स्टार प्रचारक आहे तो सामान्य मतदार आहे. आमचा स्टार प्रचारक हा दिव्यांग आहे, कष्टकरी आहे आणि म्हणजे जे खाली जे कपडे कडक घालतात ते स्टार प्रचारक असलं पाहिजे, नेतेच असले पाहिजे असं काही नाही आहे. हे काय झालं की आपल्या मीडियावाल्यांनी त्यांना स्टार प्रचारकाची भूमिका ठेवलेली आहे. मुळात स्टार प्रचारक कोण आहे? जो सामान्य आमच्या मागं फिरतो तो आमचा स्टार प्रचारक आहे, तो आमच्या सोबतच आहे, सतत आमच्यासोबत स्टार प्रचारक आहे.
काल आनंद तिसऱ्या आघाडीचे पश्चिमचे जे उमेदवार आहेत संदीप शिरसाट यांच्यासाठी आनंदराज आंबेडकर काल येऊन गेले. तुमची भेट घेतली आहे का?
आनंदराज आंबेडकर साहेबांची जी भूमिका आहे ती फक्त पश्चिम पुरती मर्यादित होती, त्यामुळं त्यांचा आमच्या याचा काही वैयक्तिक संबंध नाही आहे. त्यांचा फक्त औरंगाबाद पश्चिम पुरता त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, बाकी त्यांचे वैयक्तिक मत त्यांना माहिती.
बच्चू भाऊ येतील का काही एक दोन दिवसांनी?
ते बच्चू भाऊ आम्ही जर येत असेल तर नक्कीच तुम्हाला कळवू.
म्हणजे बच्चू भाऊ येण्याची शक्यता नाही.
सा म्हणजे येऊ शकतात, शक्यता नाही असं म्हणता येणार नाही, परंतु शक्यता नाकारता येत नाही. बोलणं कंटिन्यू सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये आमचे पन्नासपेक्षा जास्त उमेदवार आहेत आणि तुम्ही बघितलं की रस्त्याच्या अडचणी आहेत, बऱ्याच विविध अडचणी आहेत, भेट होण्यासाठी प्रवास करण्यासाठी बराच वेळ निघून जातो आणि वेळ कमी आहे. परंतु जर बच्चू कडू साहेबांची सभा असेल तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के कळवतो.
डॉक्टर साहेब, जो तुमचा जो परिसर आहे.
राऊतसाहेब, तुम्ही चार उमेदवार आहे, त्या चार उमेदवारामधून समजा हे तुमचा पाच उमेदवार आहे आणि नेमकं पा- या दोघी सीटमध्ये येते.
चार उमेदवार, पाच चौका चोवीस उमेदवार आहेत.
नाही नाही, फाईटमध्ये समजा लढाई.
फाईट सगळ्यांचीच असते बघा, काय मतदारांचं सांगता येत नाही. मतदार हा फार मोठा राजा आहे, त्यांनी जर एकदा मनावर घेतलं तर चांगल्या चांगल्यांचा पिछाडा कसा करायचा, जे श्रीमंत पैशावाले लोक आहेत त्यांना पण धोबीपछाड केलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला मतदारांवर विश्वास आहे. चौघ पाच जणांची लढाई, हिंदू मुस्लिमची लढाई मीडियानेच करून ठेवलेली आहे. तुम्ही आम्हाला दाखवलंच नाही, आमची भूमिका जर लोकांपर्यंत पाठवली नाही. आता आम्ही सामान्य लोकांपर्यंत गेलो ना, सामान्य लोकांना आमची भूमिका आवडती आहे आणि पत्रकार आपल्यापैकी आमच्यासोबत होते, त्यांनी बघितलं रोज हजारो लोक आमच्या आम्हाला जोडत आहेत. उद्या काय होईल हे सांगता येत नाही, परंतु आज आपल्या माध्यमातून आम्ही सर्व मतदारांना एवढीच विनंती करू की आपण एकदा विचार बघावा. जातीपातीचा झेंडा घेण्यापेक्षा सेवेच्या सेवेचा झेंडा जो घेऊन चालला त्याच्याकडे संधी द्यावी.
बरं, इथे मध्यामध्ये मध्यामध्ये उमेदवार देताना तुम्ही डॉक्टरात असं काय बघितलं की तुम्हाला वाटतं यांनाच उमेदवारी द्यावी म्हणून?
भावसिंगपुरा पेठे
बघा काय आहे की आमचा मुळात जातीचा झेंडा नव्हता. आम्ही रुग्णसेवेवर आणि सामान्य लोकांच्या सेवेवर भर देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे आम्हाला एक उच्च शिक्षित उमेदवार असावा अशी आमची भूमिका होती. आणि डॉक्टर साहेब मागच्या वेळेसही निवडणूक लढले, त्यांचा अनुभव होता, बऱ्याच लोकांशी त्यांचा दांडगा अनुभव संपर्क आहे आणि ते बऱ्याच लोकांशी जुळले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक गोरगरिबांची सेवा आणि सामाजिक सेवा गेले अनेक वर्ष ते करत असतात. त्यामुळे आम्हाला त्यांच्यामध्ये पोटेन्शियल दिसलं की ज्यामध्ये त्यांच्या ज्या मनाची श्रीमंती आहे, पैशाची श्रीमंती तर बरेच उमेदवाराकडे, परंतु मनाची जी श्रीमंती आहे आणि शिक्षणाची श्रीमंती डॉक्टर प्रमोद दुथडेंमध्ये आम्हाला दिसली, म्हणून ते आमचे उमेदवार आहेत.
तुम्ही चांगला चेहरा दिला त्याबद्दल वादच नाही आहे. विषय महत्त्वाचा आहे की आता पडेगावचा पेठेनगर म्हणजे अलीकडचा जो प्रश्न सर्वात टेन्शन कचऱ्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्रास पेठेनगर भावसिंगपुरा या परिसराच्या नागरिकांना. पहिला तुमच्या जाहीरनाम्यात हा तुम्ही मुद्दा मांडलेला आहे. काय वाटतं, हा प्रश्न जो आहे अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, तुम्ही आले तर सुटेल का?
हो, हो, आम्ही पहिले प्रिफरन्स होतो, हा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू.
आम्हाला जर संधी मिळाली ना, आम्ही तो कचरा डेपो जळून टाकणार आहे. याच्यामध्ये जी खरी बदमाशी आहे ना ती अधिकाऱ्यांचीच. काय मुळामध्ये कायदा हातात घ्यायचा नाही असं आम्ही ठरवलं, म्हणून आम्ही शांत आहे. तर महाराष्ट्राने आम्हाला जास्त वेळ लागत नाही, परंतु कसं आहे, कायदा जरा थोडं त्यांना सन्मान द्यायला लागेल.
काल राजू शेट्टींची भेट झाली तुमची, काय झालं नेमकी चर्चा माहिती?
राजू शेट्टी साहेब तर आमच्या परिवर्तन महाशक्तीचे नेतेच आहेत ना, त्याच्यामुळे आमची भेट झाली आणि चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला उद्या किंवा परवापर्यंत एक भव्य रॅलीमध्ये ते आमचे स्टार टीम सोबत राहणार आहे.
डॉक्टर साहेब, रुग्णसेवा करता करता राजकीय सेवा करावं असं का वाटलं?
हे मा माझी आधीपासूनच इच्छा होती की जे ज्या प्रकारे मी रुग्णसेवा करतोय त्याप्रमाणे समाजसेवा केली तर त्या त्या त्याच्यातर्फे त्याच्यामार्फत आपण आणखी सेवा करू शकतो. फक्त रुग्णसेवा होऊनच जमणार नाही. रुग्णसेवा रुग्ण होण्यासाठी जी मूलभूत सुविधा, रुग्णापासून मुक्त होण्यासाठी मूलभूत सुविधा आपल्या पेशंटला भेटत नसतील तर त्यांना फक्त ट्रीटमेंट देऊन चालणार नाही. त्यांचे बेसिक जे नीड्स आहेत, पाणी आहे, स्वच्छता आहे, धूळ आहे, चांगले वीज आहे, चांगलं शिक्षण आहे, हे त्यांना मिळालं तर ते रुग्णच होणार नाही. तर म्हणून अशा अशा या कारणाने मला वाटतं की त्यांच्या या मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला या राजकीय प्रश्न राजकीय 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 भूमिका घेणं आवश्यक आहे.